Mahavikas Aghadi मधले मुख्यमंत्री पदाचा उमेदवार Sharad Pawar यांनी जाहीर करावा असं विधान माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी झी चोवीस तासच्या टू the point या मुलाखतीत केलंय. शरद पवारांनी त्यांच्या मनातलं नाव सांगावं असंही उद्धव ठाकरेंनी झी चोवीस तासच्या टू the point मुलाखतीत म्हटलंय.
किमान मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आपण जाहीर करावा, जो झाला नाही. आता Sharad Pawar म्हणतायत की ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री, हा फॉर्म्युला आहे.
नाही, हां. मला मला काहीही मला काहीही प्रॉब्लेम नाही. पवार साहेबांनी अगदी ज्यांच्या त्यांच्या जास्त जागा आल्या तर ते जितेंद्र आव्हाडांना मुख्यमंत्री करू इच्छित असतील तर त्यांनी तसं जाहीर केलं तरी मला हरकत नाही आहे. राजेश टोपेंना केलं, अ, शिंगणेंना केलं किंवा आणखीन कोणालाही केलं तरी मला काही हरकत नाही. मला हे महाराष्ट्रद्रोही नको आहेत.
सुप्रिया सुळेंना सुप्रिया सुळेंना केलं
मला मला महाराष्ट्रद्रोही नको आहेत.
ते सोडून कोणी चालेल.
महाराष्ट्रद्रोही सोडून कोणी चालेल.
म्हणजे तुम्ही महत्त्वाचं विधान करता की तुम्हाला समजा मित्रपक्षाचा मुख्यमंत्री झालेला चालणार आहे उद्धव ठाकरेंना.
नाही नाही मी मी तुम्हाला मा- हो मला चालेल, पण माझं काय म्हणणं आहे की त्याहीपेक्षा मी पवार साहेबांना विनंती करतो की तुम्ही कोणाचंही नाव जाहीर करा.
हं.
म्हणून म्हटलं ना, अगदी जितेंद्र आव्हाडांचं केलं तरी चालेल, पण महाराष्ट्रद्रोही नको. जर त्यांच्या मनात असेल तर.
बरं.
ते जास्त लपवू नये त्यांनी.
Zee twenty-four Taas.